शिक्षणासंदर्भात राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता राज्यातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना सीबीएसई पॅटर्न लागू करण्यात आला आहे. या संदर्भात नेमलेल्या समितीने सीबीएसई अभ्यासक्रम राज्य शिक्षण मंडळांच्या शाळांना लागू करण्यास मान्यता दिल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधिमंडळात दिली. येत्या शैक्षणिक वर्षापासूनच म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्याबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत. याच सगळ्या गोष्टी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. राज्यात सीबीएसई शाळांमध्ये शिक्षणाचा बाजार मांडला आहे असं प्रत्येक वेळी म्हटलं जातं. काही शाळा विद्यार्थ्यांकडून लाखो रुपयांचे शुल्क घेत असतात, त्यामुळे सर्वसामान्य विद्यार्थी सीबीएसई प्रणालीचे शिक्षण घेऊ शकत नाही. त्यामुळे राज्य शासनाने महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये सीबीएसई शिक्षण सुरू करण्यासंदर्भात सुकाणू समिती नेमली होती. या समितीने राज्य शिक्षण मंडळांच्या शाळांमध्ये सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्याबाबतच्या आराखड्याला मान्यता दिली आहे. राज्यातील इयत्ता तिसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सीबीएसई अभ्यासक्रमानुसार पाठ्यपुस्तके मराठीतून उपलब्ध करून दिली जाणार आहेत. एक एप्रिल पासून सत्राची सुरुवात करण्यात येणार आहे. परिपूर्ण समाज घडवण्यासाठी राज्यातील प्रत्येक शाळेमध्ये सीबीएसई पॅटर्न लागू करण्यात येणार आहे. दरम्यान इंग्रजी शाळेतही मराठी शिकवणे बंधनकारक करण्यात आले आहे. राज्यातील शाळांचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यापैकी एक म्हणजे राज्यातील शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न लागू करणे. राज्यातील राज्य शिक्षण मंडळांच्या शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे यंदाच्या शैक्षणिक वर्षापासूनच स्टेट बोर्ड शाळेतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात सीबीएसई पॅटर्न लागू करण्यात येणार आहे. राज्यातील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीवर राज्य सरकारने भर दिला आहे. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत झालेल्या बैठकीनंतर राज्यात सीबीएसई पॅटर्न लागू करण्यासंदर्भात आढावा घेण्यात आला. काही जणांनी सीबीएसईच्या सुसंगत अभ्यासक्रमाला नव्हे तर शैक्षणिक संस्कृतीला विरोध केला आहे. हा बदल झाला तर दहावी बारावीचे कॅलेंडर देखील बदलावे लागेल असे त्यांचे म्हणणं आहे. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाशी सुसंगत असा अभ्यासक्रम दोन हजार चोवीस मध्ये प्रसिद्ध झालेल्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात तयार करण्यात आला आहे. कोणताही अभ्यासक्रम लागू करण्याचा झाल्यास तो इयत्ता पहिलीपासून सुरू करावा लागतो. त्यानुसार या वर्षात पहिलीच्या विद्यार्थ्यांना राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार नवा अभ्यासक्रम लागू होणार आहे. या अभ्यासक्रमाची आखणी सीबीएसईच्या धर्तीवर करण्यात आली आहे.
राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व संशोधन मंडळाकडून पहिलीची पुस्तके एनईपीच्या धर्तीवर छपाई सुरू करण्यात आली आहे असं म्हटलं जातंय. सीबीएसईच्या अभ्यासक्रमानुसार राज्यातील शाळा एक एप्रिल पासून सुरू करण्यास शिक्षण क्षेत्रातून विरोध केला जात आहे, कारण सीबीएसई प्रमाणे राज्याचे वेळपत्रक करणे चुकीचे ठरणार आहे. शालेय कामकाज हे पंधरा मार्चला सुरू होऊन एप्रिल अखेर संपते. सीबीएसईच्या शाळा प्रामुख्याने महानगरात असून त्या शाळांची संख्या मर्यादित आहेत. मात्र राज्य मंडळांच्या रचनेनुसार एप्रिल अखेर शालेय कामकाज संपते. एप्रिल ते जून मध्ये यात्रा जत्रांचा कालावधी असतो. विदर्भ, मराठवाड्यात कडक उन्हामुळे तिथे शैक्षणिक वर्ष दहा दिवस उशिरा सुरू होतं. भौगोलिक परिस्थितीचा विचार करून शैक्षणिक वर्ष तयार करण्यात आले आहे. नवीन बदल करायचे म्हटले तर दिवाळीची सुट्टी तशीच ठेवून दिवाळीपूर्वी सत्तर टक्के आणि नंतर तीस टक्के अभ्यासक्रम संपवावा लागेल. शैक्षणिक वर्ष अस्थिर झाल्याने मूल्यमापन पद्धतीतही त्रुटी राहू शकतात. सीबीएसईच्या सुसंगत अभ्यासक्रमाला विरोध नसून शैक्षणिक संस्कृतीला विरोध केला जात आहे हे लक्षात घ्यायला हवं. शिक्षण मंत्री भुसे यांनी म्हटलं आहे की यंदा पहिल्या टप्प्यात केवळ इयत्ता पहिलीसाठी हा पॅटर्न लागू होईल. पुढील वर्षी दोन टप्प्यात दुसरी, तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांना हा पॅटर्न लागू करण्यात येईल. विद्यार्थ्यांना नवीन अभ्यासक्रम सहज आत्मसात करता यावा यासाठी टप्प्याटप्प्याने बदल केले जातील. सर्व वर्गाचा अभ्यासक्रम एकदम बदलला तर विद्यार्थ्यांना जुळवून घेणं कठीण जाईल, म्हणून संथ गतीने पण ठोस पावले टाकली जात आहेत. सीबीएसई पॅटर्नमध्ये तीस टक्के स्थानिक सवलतीचा लाभ घेता महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल आणि मराठी भाषेला प्राधान्य देण्यात येणार आहे. पाठ्यपुस्तके मराठीत उपलब्ध होतील आणि राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठी हा विषय बंधनकारक राहील. सीबीएसई लागू झाल्याने शाळांची फी वाढणार नाही, पालकांवर कोणताही अतिरिक्त बोजा पडणार नाही. सीबीएसई पॅटर्न लागू केल्याने विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावरील शिक्षणाशी जुळवून घेण्यास मदत होईल. तसेच स्पर्धात्मक परीक्षा म्हणजेच जेईई, नीट, युपीएससी आणि उच्च शिक्षणासाठी चांगली तयारी करता येईल. गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रणालीमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल. नवा अभ्यासक्रम लागू होणार असल्याने शाळा कधी सुरू होणार याबाबत विद्यार्थी व पालकांमध्ये संभ्रम होता. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष एप्रिलपासून सुरू होणार असल्याचे सांगितले जात होते, परंतु आता त्याबाबतचा संभ्रम दूर झाला असून पंधरा जून पासूनच शाळा सुरू होतील असं सांगण्यात आलं आहे. या माहितीबद्दल तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.